घाल. हे घाल, सिम घाल. वत सगळं तिथे. मग ते थोडं थंड थंड राहतं. सगळं वत, सगळं वत. असं गोल घाल, हा, असं असं गोल घाल. पाणी पकडून ठेवतात मग ते. हे बघा. कलम आहेत, हे बघा, आंबे आहेत. कुठे कुठे धरले थोडे थोडे बघा. मोहर आला होता पण ते तिकडून निघून गेला. हे बघा, सगळे माझे कलमाची झाडं आहेत. पण त्याला पाहिजे असं तर ते निगराणी म्हणजे करायला येत नाही. खत पाणी त्यांना घातलं पाहिजे. खत पाणी घातलं तर त्यांना काहीतरी होणार ना. मला ह्यावर्षी टाईमच नाही भेटला यायला गावाला. हे बघा, हे सगळे आंबे आहेत, हापूस आंबे. आणि हे आपले बघा, ही पण एक धरलं आहे इथे आंब्याचं झाड. हे बघा, थोडंसं धरलं तिथे, एक पान धरले इथे. आणि हे आपले काजू किती आहेत बघा, काजू धरलेल्या. काढून कंटाळा येणार आहे. थोडीशी बारीक साईज आहे. पडलेत बघा खाली किती काजूची बोंड ही बघा. काढायलाच काढता कंटाळा होणार आहे. बघू आता, थोडं थोडं काढतो. चला मग. तर ह्या आहेत बघा काजू. एक काजू लावली होती, भरपूरच धरली. किती काजी आहेत ते बघा, सगळ्या काजी काजीच आहेत. काढायला दिवस जाईल. हे बघा, भरपूर असे काजू झालेले आहेत. कलमामध्ये काजू लावलेली आहे. ही कलंब आहेत, हे बघा, ही कलंब आहेत, कलंबाची झाडं. यावर्षी काय आली नाही. काजी तर भरपूरच आहेत, बघू शकता तुम्ही. एवढी मोठी काज आहे आतमध्ये. सो भरपूर काजी आहेत बघा. हे बघा, दाखवतो तुम्हाला काढून आता, थोडं थोडं काढतो. आलो गावी काही कारणास्तव. अशा तऱ्हेने आहे माझं काजूचं झाड. आणि हे आहे आंब्याचं झाड, हापूस आंब्याचं. हे बघा, एक आहे ते एक आतमध्ये आहेत, 12, 10, 12.
हे बघा, हे इथे एक फांदी आली आंब्याची. हे बघा, छोटे आहेत अजून, एकच फांदी आली. हे एक झाड आहे, ते एक झाड आहे. अशा तऱ्हेने हा आहे आमचा गाव बुरंबावडे, देवगड, सिंधुदुर्ग. चला आता माझ्या कुंडात जाऊया. बघा, असं मी व्हिडिओ काढून घेतलं, कुंपण केलं चिऱ्याचं, म्हणजे कोण आतमध्ये ढोरं वगैरे जाऊ नये म्हणून. ते तोडू नको, राहून देत. सावळी बोलते का? सावळी बोलते का? रत्ता मी तोडू नको. हे बघा, हे झाड आहे आंब्याचं. छोटे छोटे कुठे ना कुठे आले आहेत. 10-12 कलमं आहेत. हे बघा, 10-12 कलमं लावलेली आहेत. हे बघा, इथे बघा, हे खाली किती फांदी आले बघा इथे. हे बघा. आणि इथे एक लावली आहे रत्तांबी. रत्तांबी लावली, जगली आहे. बघू आता जगते काय. तिला थोडीशी मालकीन का काय बोलतात त्याला, भर घालते, खत घालते. हे आता थोडंसं हाणले कीटन. आणि ही आहे एक रत्तांबी, एकच जगली, चार लावल्या होत्या. हे बघा.
इकडे चला. पाणी देवा.
हे आधी वरती घाल.
देवा, इकडे देवा.
चला मग काजी काढल्या, तुम्हाला दाखवतो किती काजी भेटल्यात त्या. आता सगळ्या गाव काढून होणार नाही, आता संध्याकाळ झालेली आहे. असं आणि असं आहे आपलं हे बुरंबावडे गाव.
ते देवा थोडं. ठीक आहे, जुनं.
किती काजू काढून झाले बघ, हे बघ.
हे काय जुनं तुम्ही चालत नाही कशा.
एवढे काजू काढले आणि दोन घमेल अजून काढली. ह्या या घमेल भरला. बापरे, हातान काढूचे काजी.
बोलती जुनी दे सुकत घालतोय जरा. जुनच होत.
हे बघ, इथे एक दोन आहे डोक्यात तुझ्या इथे.
मग काढूच नाही तुम्ही.
इकडे नाही आता हे बघा.
किती काढलं काजी? आणि हिरवी हो? हा, हिरवी ना काढलं एवढे होच.
हिरव्या नको ना.
काय करतो उर्मिला तू? काय काम धंदा नाही की तुका? हे बघ इकडे किती काढली ते पाडलं ना सगळं. अकडे बघ किती आहेत या साईडला. परत आता काजी काढू घातलेली आहेत. हे बघ. अरे कोण कोण काढणार इकडे? काय काजी मोठी होत उर्मिला. हा, तू काय काय धंदा करता येता? हो बघ किती काढणार. अजून भरपूर काजी आहेत काहीतरीच. हिरवे काढलं वरती काजी लय होत हलवू कवी ती का. अशा तऱ्हेने काजी आता काढू बघा, जवळ 2 तास झालेत. अजून वरती भरपूर काज आहे. आम्हाला आलाय कंटाळा तर. आणि एवढ्या काजी काढल्या बघा, हे बघा घमेल्यावर, <laughs> त्या घमेल्यावर काजी काढल्या बघा एवढ्या. एवढी मोठी काज आहे बघा, भरपूर काजी आहेत. काढायला तर कंटाळा येणार आहे. अजून एक दिवस लागेल काढायला. चला मग, नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर आम्ही आलो गावी 2 दिवस होळीनिमित्त आणि आता चाललो आहे परत घरी. संध्याकाळचे वाजले जवळजवळ 6:30. बघा संध्याकाळ आपली गावची संध्याकाळ.
ठेवलं हिरवं डबो तो वरती फ्रीजवर फ्रीजवर.
फोडलेले काजू, काजूची भाजी बनवायची आता. बघ जरा.
जसं ना जर.
दमूक झाला.
हे बघा, हे आहे आमचं काजूचं बोंडू. हे आहे काजू आणि खालचं बोंडू.
ते खातात.
ते खातात, बोंडू पण खातात, चांगलं असतं. आणि ही आहे काज, त्या काजूचं
नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे.
हे बोंडू खाणं चांगलं असतं.
तर माझा हा छोटासा व्हिडिओ आहे, गावी गेलेला काजी काढताना कैऱ्या, काजी फोडून घर, असे छोटासा व्हिडिओ आहे.
काजूचं बोंडू, काजूचं बोंडू. हे बघा, ही काज आहे, हे आहे बोंडू.
तर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. सुंदर वातावरण आहे गावचं, मजा आली गावी.
चला.
धन्यवाद.